गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. या संक्रांतीला तिळगुळ खाताना मनात आमची आठवण राहू द्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिनदादा पाटील साहेब, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सदस्य गूळ समिती Maharashtra राज्य, माजी सरपंच कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना काँग्रेसचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखालील आघाडीला स्पष्ट बहुमत मिळणार असल्याचे चित्र प्रचार सभेला होणाऱ्या गर्दीतून दिसत आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेस पक्षाचे नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची आघाडी विजयाच्या समीप पोहोचणार असून शहराच्या राजकारणात त्यांचे वर्चस्व पुन्हा अधोरेखित होत असल्याचे संकेत मिळत आहेत. महानगरपालिकेतील एकूण 20 प्रभागापैकी बहुसंख्य जागांवर पाटील यांचे उमेदवार निवडून येणार असे दिसून येत आहे. जे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना सोडून गेले आहेत त्यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. विशेषतः मध्यवर्ती कोल्हापूर बावडा परिसर, कळंबा परिसर, कदमवाडी परिसर, राजारामपुरी, ताराराणी चौक आणि शाहूपुरी परिसरात काँग्रेस व मित्र पक्षांच्या उमेदवारांना निर्णायक मते मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या निवडणुकीत स्थानिक प्रश्न, विकासकामांचा वाढत आढावा आणि संघटनात्मक ताकद याचा मोठा प्रभाव दिसून येणार आहे. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या ताब्यात महापालिका असताना काळम्मावाडी पाणीपुरवठा योजना, रस्ते पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्याचा प्रश्न आणि नागरी सुविधा यासाठी करण्यात आलेल्या कामांचा फायदा काँग्रेस पक्षाचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील गटाला होत असल्याचे समजते. तसेच कार्यकर्त्यांनी मजबूत जाळे आणि प्रभावी प्रचार यंत्रणा ही देखील या आघाडीमागची प्रमुख कारणे ठरत आहेत. दरम्यान ही महानगरपालिका काँग्रेस पक्षाच्या ताब्यात येणार असल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. शहरातील विविध भागातील प्रभागांमध्ये काँग्रेस पक्षाचे पारडे जड आहे. त्यामुळे ही नगरपालिका काँग्रेस पक्षाकडे येणार असल्याने कार्यकर्त्यांनी आतापासूनच विजयाच्या जल्लोषाची तयारी सुरू केली असून अधिकृत निकाल जाहीर होण्याची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. अंतिम निकाल हाती आल्यानंतर चित्र पूर्णपणे स्पष्ट होणार असले तरी सध्याच्या वातावरणानुसार आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या काँग्रेस पक्षाचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. या निकालामुळे कोल्हापूरच्या महापालिकेतील सत्ता समीकरणावर दूरगामी परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.